मी उमा, Umass kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी मी हे अर्धा किलो वांगे घेतलेत. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी घेतले इथं. शेंगदाणे भाजून घेतलेत, लसणाची पात आहे, लसण, हिरवी मिरची, मीठ, जिरे, कोथिंबीर, तेल. इथं मी व्यवस्थित कांद्याची पात चिरून घेतलेली आहे बारीक बारीक, आणि ही मेथीची भाजी पण चिरून घेतलेली आहे. आता हे आपल्याला वांगे स्वच्छ धुवून स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता ह्याला व्यवस्थित बारीक बारीक छोटे छोटे पीस करून त्याला व्यवस्थित वाफून घ्यायचे. मी आता मी गॅस चालू केले. आता यामध्ये सर्वप्रथम आपल्याला हिरवी मिरची वापरायची आहे, भाजून घ्यायची आहे. हिरवी मिरची आपल्याला तिखट कसं लागेल त्याप्रमाणे वापरायचं आहे, कारण ही मीडियम मिरची आहे त्यामुळे मी जरा जास्त वापरते. त्यामध्ये तेल टाकून घेतले. आता व्यवस्थित भाजून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला वांगे वाफून घ्यायचे. तिथं आपली मिरची भाजून झाले, काढून घेऊयात. आता हे आपण वांगे जे कट केलं ना ते टाकून घ्यायचे. वांगे वाफायला बराच वेळ लागतो. दहा ते पंधरा मिनिट बारीक गॅसवरच वाफून घ्यायचं आहे आपल्याला, कारण गॅस जर फुल केलो तर वांगे करपण्याची शक्यता असते. यामध्ये पण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि दहा पंधरा मिनिट आपल्याला बारीक गॅसवरच वाफून घ्यायचं. वरती ताट झाकून ठेवायचं आहे आणि व्यवस्थित एक दहा पंधरा मिनिट वाफून घ्यायचं आहे. हे वांगे व्यवस्थित वाफून झालेत आता. आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. आपल्याला हे खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचंय, कारण मिक्सरच्या भांड्यामधलं भरीत चांगलं नाही लागत. हे थंड होईपर्यंत आपल्याला हिरवी मिरची शेंगदाणे वाटून घ्यायचे आता. खलबत्त्यामध्ये आपण सर्वप्रथम हिरवी मिरची, कारण वांगे मऊ झालेले असते त्यामुळे आपल्याला हिरवी मिरची वगैरे अगोदर पहिलं सुरुवातीला वाटून घ्यायचे. हे शेंगदाणे भाजलेले आहेत. मी लसण, हिरवी मिरची, शेंगदाणे टाकून घेतलेत. त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे लगेच. चवीप्रमाणे मीठ वापरायचे आपल्याला. जिरे टाकून घ्यायचे. ही लसणाची पात पण टाकून घ्यायची.
हे सगळं व्यवस्थित आता आपल्याला वाटून घ्यायचंय. बारीक झाले, यामध्ये आपल्याला वांगे टाकून घ्यायचे. वांग्यालाही असंच वाटून घ्यायचंय यामध्ये, जास्तही बारीक करायचं नाही, कारण बारीक केल्यानंतर तेवढं चांगलं लागत नाही. थोडंसं मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि वाफून घेतलेलं असल्यामुळे लवकर वाटते. ते तसं मोठं मोठं वाटून घेतलेत आपण. आता यामध्ये जसं बसेल तशा पद्धतीनं आपल्याला ही कांद्याची पात टाकून घ्यायची. आणि हे पण थोडंसं मोठं मोठं मध्ये बसेल असं मी वापरायले कांद्याची पात. जशी बसेल तशा पद्धतीनं वापरायचे. संपूर्ण जर बसत असेल तर पूर्ण टाकून द्यायचं यामध्ये. आणि थोडंसं मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हम्म. चिरून घेतली होती मी तेवढी पात यामध्ये बसले. आता ही मेथीची भाजी टाकून घ्यायची आपल्याला, कारण ही चिरून घेतलेली असल्यामुळे जास्त वाटायची गरज नाही याला. थोडंसं मिक्स होईपर्यंतच असं थोडंसं हे करून घ्यायचंय. सगळं व्यवस्थित एकजीव झाले. आता हे आपल्याला एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचंय. तेल टाकून घेते. आपल्याला फोडणी टाकून घ्यायचंय. तेल व्यवस्थित गरम झालंय, यामध्ये मी जिरे टाकून घेते. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आता. कोथिंबीर थोडीशी टाकून घ्यायची. ही बाकीची कोथिंबीर जी आहे ना ते यामध्ये मी वरूनच टाकून घेईल असं. या-, यामध्ये थोडंसं हळद पावडर टाकून घ्यायचंय. गॅस बंद करून घेतले मी. आता हे तेलाची फोडणी आपल्याला ह्या भरित्यामध्ये टाकून घ्यायचंय. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता हे व्यवस्थित मिक्स झाले. हे आपण बाजरीच्या भाकरीसोबत आणि ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो. खूप छान लागते हे भरीत. माझं जर हे वांग्याचं जर भरीत तुम्हाला जर आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.